नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आज गुरसाईचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये आदतचं मैदान होतं आणि या मैदानात फायनलचा गुलाल घेतलाय. परत एकदा काल प्रथम क्रमांक केला. काल हरण्या आणि शिरसवडीच्या रायफल या जोडीनं प्रथम क्रमांक केला. या जोडीवरती ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर आणि आज सुद्धा फायनलचा गुलाल घेतलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आहोचे मानकरी झाल्यापासून कायम गुलाल कायमच आहे.
नाही काय तेच.
हा.
हाय, गाड्या पळत्यात चांगल्या.
बरोबर.
बैल बी पळत्यात आणि राहिल्या गाड्या. काल बी एक नंबर झाला. आज वादळची आणि रायफलची गाडी फायनलला राहिली.
बर, वासराचं नाव काय? अप्रतिम पाहिला आज आणि आज नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलं?
वासराचं नाव वादळ आहे. आणि मग आमचं आदतचं काल ओपन झालं, परत आज आदतचं मैदान होतं. तर मग आमचा विचार असा झाला की घरचीच गाडी पळवावी, रायफलची आणि वादळची. दोन्ही बैल गावची असल्यामुळं घरची गाडी काल रायफल पळून बी आज घरची गाडी पळवली.
बरोबर. म्हणजे एक प्रकारे ही गाडी पळवण्यासाठी खास रायफलला पळवलं म्हणावं लागेल, कारण काल रायफल तीन फेरे
नाही, काय विषय झाला, बैल ह्याला भरपूर होती पायऱ्याला.
बर बर
पण विषय कसा झाला की आमची एक इच्छा होती की गावच्या मैदानात घरचीच गाडी पळावी. त्या हिशोबानं म्हणलं काल जरी एक नंबर केला तरी म्हणलं आता परत योग योग येणार नाही मग गावचं मैदान व्हायला. म्हणून म्हटलं हाय आता आदत आहे, परत दात लावला की दुसरा होईल. म्हटलं आदत आहे तो रायफल संघ पळवून बघूया.
बरोबर. काय ऊर्जा कुठून येते एवढी? म्हणजे काय त्याला काल एवढं दिवसभर म्हणजे ड्रायव्हर बनणं सोपं नव्हे, कारण सकाळपासून चालू असते. अजून बऱ्याचशा गाड्या तुम्ही चालवत असताय बाकीच्या पण.
होय की.
कशा पद्धतीनं एक नंदींचीच एक ताकद मिळते का तुम्हाला?
कसं आहे, नंदीची ताकद म्हणा येईल. आणखी आपण म्हणजे पहिल्यापासून म्हणजे हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे मैदान कशी करायची कशी नाही, किती गाड्या पळवायच्या मैदानात किती नाही. एखादी मोजकी गाडी एखादी गाडी पळवली तर म्हणजे ती होऊन जाते ती गोष्ट, दररोज जरी पळवायची म्हणलं तरी. म्हणजे असं दोन चार गाड्या जर आपण पळवत बसलो तर मग शरीर जरा शरीरात थकवा येणार.
आजकाल नवीन ड्रायव्हर येत आहेत, त्यांना काय सांगशील? कारण लिमिटेशन्स हवेत का? कारण तो एक चांगला मुद्दा म्हटलास की जास्त पण नाही पळवल्या पाहिजेत गाड्या.
काय आजकालच्या ड्रायव्हरांचं कसं होतंय, दररोज एक दोन गाडी गटाला बसवली तर 4-5 हजार रुपये मिळतात. त्या बेसवर ड्रायव्हरांचं काय होतं, एका दिवसात जर 4-5 गाड्या पळवल्या आणि त्यांचं म्हणजे काय असेल त्यांचं म्हणजे त्यांचं म्हणजे इच्छा की बाबा इतकं आपल्याला मिळालं पाहिजे पैसे दिवसाला. आणि त्याच्या बेसवर हा, मग शरीराकडे दुर्लक्ष होतं आणि परत याचा ताप नंतर काय कालावधी नंतर होतो शरीराला.
ते शहराकडे कुठे तर दुर्लक्ष होतं म्हणावं.
तसं आमचं कसं होतं, आम्ही ठराविक एकच गाडी मोजकी मैदानात पळवतो आणि त्याच गाडीचा गुलाल कसा होईल ही बघत राहतो. आणि तेवढीच गाडी आपली गुलाला ठेवायची आणि फायनल घेऊन आपण जायचं.
वासरा संदर्भात काय सांगाल? कारण मला वाटते त्याच्या अंगावरती बरेचसे फायनलचे निशाण आहेत?
आता वासरू सलग ह्या महिन्यात एक 4-5 गुलाल झालं आणि एक नंबरचं त्याचं 2-3 झालं असतील, बाकीचे 2 नंबरचे 4-5 झालं.
बर. बर. बर.
चांगला पळतो दोन्ही खांदी बाहेरनं आतून असं वादळ,
बर बर. नाव काय याचं म्हटलं? वादळ, आदत किंग वादळ. गाव कोणतं आहे प्रॉपर?
शिरसवडी गुरसाळ. म्हणजे दोन्ही आमच्या गावची दोन्ही बैल एक शिरसवडी गुरसाळची बैल.
शिरसवडीचंच आहे. बर बर
असं नसतंय की तो शिरसवडीचा आणि ह्यो गुरसाचा आहे, दोन्ही बैल एकाच नाव, दोन्ही गावाच्या नाव पळतात.
बर
मग कुणाचा बैल असला तरी असं काय नसतंय.
बर बर. असं काय नसतंय, काय नाही. शिरसवडीच्या रायफल संदर्भात काय सांगाल? कारण एक संघर्ष योद्धा म्हणावं तर कमी पडेल त्याला, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये अशी वेळ आली की समोरच पैऱ्याला वगैरे अडचणी, परत ज्या बैलांना पैरे दिले त्यांनी पण नाकारलं गेलं.
हां, कसं आहे
कशा पद्धतीने झाला तो म्हणजे, आणि आता सलग गुलाल घेतोय?
तुम्हाला सांगायची गोष्ट, प्रत्येकाचा एक पडता काळ असतो आणि म्हणजे पडता काळ म्हणा चांगला काळ बी असतो. पण काय होतंय पडत्या काळात काय लोक अशी दुर्लक्ष काय करतात काय माहीत नाही की ज्याला बैल दिला आहे तो बी आपल्याला बैल देत नाही. मग ते आता असं पोझिशन होते की आता बैल पळायला लागला, फायनल घ्यायला लागला की त्या लोकांचा फोन येतात की आपली गाडी कधी पळवूया.
बर.
मग त्यावेळी नाही ना होत त्या गोष्टी.
बरोबर.
असं आहे पडत्या काळात जरी म्हणजे कसं आहे स्ट्रगल, आम्ही आता एवढ्या वर्षी गाड्या पळतोय, आम्हाला माहिती आहे पडझड होत असती, आज चांगल्या दिवसात उद्या तुमचा पडता काळ येणार आहे, पण त्यातनं निघायचं कसं बाहेर ह्या गोष्टीचा अनुभव पाहिजे माणसाला, महत्वाचा आहे.
बर, ते सर्वात महत्वाचं आहे. आणि एक पेडगावचं मैदान येते, त्याच्या आधी एक चांगली गोष्ट झाली म्हणावं लागेल, कारण रायफल कमबॅक तर झालाय, मागच्या मैदानात पण गुलाल घेत आलाय तो, पण किती महत्वाचे होते हे गुलाल शिरसवडीच्या रायफलसाठी?
होय, वासरू हाण हा
किती महत्वाचे होते गुलाल रायफलसाठी हे?
कसं आहे आता मोठं मैदान म्हणजे म्हणायला गेलं तरी आपण कसं म्हणतो वर्ल्ड कप आला की आपण तयारी करावी लागते.
बर
तसा म्हणजे पेडगावचं मैदान म्हणलं तर थोडक्यात वर्ल्ड कप मैदान असल्यागत आहे.
बर
मग त्याची पूर्वतयारी करायसाठी म्हणजे माझं कसं असतंय की त्या बैलाचा विषय असा आहे की मी गाडी पळवली की मला अंदाज असतोय की बैल कधी काय करणार आहे, कधी एक नंबर करेल, कुठल्या मैदानात करेल. ह्या बेसवर म्हणलं आजची दोन्ही मैदान करायचे, जरी भले 21-22 करायची झाली पेडगावला तरी बैल आपला कसा पळतोय म्हणजे आज राहतोय का, प्रॅक्टिस म्हणूनच आजच्या मैदानात त्याला हे नियोजन लावलं होतं आम्ही, कारण की 21 करून बी आम्ही पेडगाव 22 करणार आहे
बरोबर. म्हणजे एक प्रॅक्टिस म्हणावं लागेल ते. बरोबर. बर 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 बर. म्हणजे ते सांगून टाकलं की तुम्ही 21ला पण पळणार आहे आणि 22ला पण पळणार आहे.
आणि 22ला. आणि तसं काय नसतं ते म्हणजे ह्यो पायरा आहे तो पायरा, पायरा काय अजून झालेला नाही आमचं, पण पायरा झाल्यानंतर होईल नियोजन, पण दोन्ही मैदानांचं होईल.
बरोबर. हां. बर. एक प्रकारे खूप सुंदर गाडी पळवली दादा, आणि तुम्हाला आता फायनलसाठी शुभेच्छा.
फायनलचा गुलाल घेतल्यानंतर वहिनींचा काय आनंद असतो?
काय नाही, फोन येतात.
हा.
सासऱ्यांचा फोन येतो, मामांचा येतो फोन, मेवण्यांचा, वहिनींचा, तुमचा फोन येतो की म्हणजे आनंदाचं वातावरण असतं त्यांच्या बी घरात की पाहुण्यांची गाडी फायनलला राहिली आणि गटाला म्हणा, सीमेला म्हणा, फायनलला त्यावरून TV mobile लावून बघत बरं.
बरं. बरं. बरोबर. एक प्रकारे म्हणजे तिकडे पण बैलगाडीचा नाद असल्यामुळे काय विषयच नाही ते.
असल्यामुळे हो, नाही काय टेन्शन.
मैदान कशा रीतीने झाले? 2 दिवस मैदान कशी झाली काय?
चांगलं पावसाचं एवढं वातावरण असून दररोज पाऊस या सगळीकडे भागात पडतोय, पण आज निसर्गाने इतकी साथ दिली की काल पण नाही पाऊस पडला नाही, आज एवढं वातावरण पावसाचं झालं पण आज बी नाही पाऊस पडला, म्हणजे मैदानासाठी आपलं चांगले पळाले.
चालतंय, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच चांगलं यश आहे आणि भवितव्य जबरदस्त आहे म्हणावं लागेल वासराचं.
हो.
धन्यवाद.
होय होय.